नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News eleven Maharashtra. सोळा जुलै आहे. मी आता तिरुपती नगर भाजी मार्केटच्या बाजूला उभा आहे. इकडे जो नाला आहे त्या नाल्यामध्ये नाल्याला नाल्याच्या जवळ काही होर्डिंग उभे होते. ते नाल्याजवळ असल्यामुळे त्याच्यावर महानगरपालिकेकडनं कारवाई करण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी होर्डिंग कोसळून, भला मोठा होर्डिंग कोसळून अपघात घडलेला आणि त्याच्यामध्ये काही लोकांचा जीव गेला होता. आता वसई विरार महानगरपालिकेने बरेचसे होर्डिंग काढलेले आहेत, त्यातली ही एक कारवाई तिरुपती नगरला होते. पण प्रश्न हा आहे, हा बघा, हा नाला आहे आणि नाल्याच्या कठड्याला हा होर्डिंग उभारण्यात आला होता. तर आपण बघितलं तर हायड्रा हायड्रा क्रेन आणून आणि एम एस एफचे जवान आहेत, हायड्रा क्रेन आणून हा ना होर्डिंग काढला जात आहे. पण माझा प्रश्न आहे, महानगरपालिकेने काही मोठ्या मोठ्या बिल्डरचे होर्डिंग मोठ्या मोठ्या बिल्डरचे होर्डिंग ना अभय दिलेला आहे. हा व्हिडिओ live बघतात तुम्ही, सगळे अनधिकृत होर्डिंग काढा. माझं क्लिअर म्हणणं आहे की सगळे अनधिकृत होर्डिंग जे नाल्यामध्ये आहेत, नैसर्गिक प्रवाहामध्ये आहेत, ट्रान्सफॉर्मर जवळ आहेत, विजेच्या हायटेन्शन तारेजवळ आहेत, ते सगळे होर्डिंग निघाले पाहिजेत, याच्याबद्दल दुमत नाही. पण मग मोठमोठे जे बिल्डर आहेत, ज्यांचे राजकीय कनेक्शन आहेत, त्यांच्या होर्डिंगला तुम्ही अभय का देता? माझा आयुक्तांना आणि अतिरिक्त आयुक्तांना, उपायुक्तांना प्रश्न आहे की मोठे बिल्डर ज्यांचा राजकीय आशीर्वाद ज्यांना आहे त्यांच्या होर्डिंगला अभय का देता? हे होर्डिंग तुम्ही काढत असाल तर निश्चित त्याचं स्वागत आहे. लेट उशिरा का होईना तुम्ही कारवाई करताय, पण त्याच वेळेला जे अनधिकृत होर्डिंग काही बिल्डर धनिक लोकांनी केलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, असं मी अतिरिक्त आयुक्तांना आता सांगितलेलं आहे. सगळे नाल्यामध्ये, वसईला पण काही ठिकाणी नाल्यामध्ये होर्डिंग आहेत, नाल्यामध्ये ग्लोबल सिटीमध्ये काही ठिकाणी होर्डिंग आहेत, विरार वेस्टला, ईस्टला नाल्यामध्ये एम एस सी बी, मी आज त्या बिल्डरचं नाव घेत नाही, वेळ पडली तर बिल्डरचं नाव घेऊन मी live करेल कुठल्या बिल्डरला महानगरपालिकेला सपोर्ट करते. आणि इकडे गॅस कटर आणून, क्रेन आणून हा नाल्यातला होर्डिंग तुम्ही काढताय, ठीक आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर महानगरपालिकेला जाग आलेली आहे, पण बिल्डरच्या होर्डिंगला बिल्डर बिल्डर आणि मोठमोठे जे लोक ज्यांना राजकीय कनेक्शन आहेत त्यांच्या होर्डिंगला तुम्ही जर अभय देणार असाल तर याच्या विरोधामध्ये लोकांचा रोष तुम्हाला बघायला मिळेल.
खरं या परवानग्याच पैसे देऊन चुकीच्या पद्धतीने दिलेल्या आहेत. माझा स्पष्ट आरोप आहे, या सगळ्या परवानग्या चुकीच्या पद्धतीने दिलेल्या आहेत. आणि आता ज्याला होर्डिंग उभे राहिल्यानंतर तुम्ही आता कारवाई करता, ठीक आहे. शासनाच्या याच्यामध्ये क्लिअर गाईडलाईन आहेत, शासनाच्या याच्यामध्ये जे क्लिअर गाईडलाईन आहे त्याचं पालन झालं पाहिजे. मेन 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 जंक्शनवर सुद्धा ट्रॅफिक पोलिसांची एन ओ सी, कोणाच्या तरी प्रायव्हेट जागेमध्ये कोणाच्या तरी प्रायव्हेट जागेमध्ये मोठे मोठे होर्डिंग उभारलेत. साईनाथ नगरला मोठा होर्डिंग आहे, चाळीस बाय चाळीसच्या वरती होर्डिंगला परमिशन देऊ नये किंवा द्यावी या याबद्दल पण याच्यामध्ये वाहतूक पोलिसांचं मत विचारात घेतलं पाहिजे. कारण जर वादळ वारा पावसामध्ये आला, सोसाट्याचा वारा आला आणि जर काय झालं तर मग तो होर्डिंग कोणावर पडला तर जबाबदार कोण? गेल्या वर्षी गेल्या वर्षी आपल्याकडे पाऊस पावसामध्ये गेल्या वर्षी पावसामध्ये आपल्याकडे काही होर्डिंग हे कोसळले होते. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्यामध्ये लोकांना त्याच्यामध्ये कोणी जखमी नव्हतं झालं. पण माझी अपेक्षा एवढीच आहे, शासनाचे जे गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्ये सगळे होर्डिंगमध्ये नाले असतील, नैसर्गिक प्रवाह असतील, एम एस सी बीचे हाय टेन्शन वायर असतील, हा मेन रोडला विरार वेस्टच्या मेन रोडला जे होर्डिंग उभे केलेले आहेत त्याला सुद्धा ट्रॅफिक पोलिसांची एन ओ सी नाही आहे. त्या सगळ्या गोष्टींची पुनर्तपासणी करून करावं. कोणाचा तरी माणूस आहे, कोणाचा तरी आशीर्वाद आहे, अशा पद्धतीने जर करणार असतील तर अधिकाऱ्यांना, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना याचं उत्तर द्यावं लागेल. या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय, आज ही कारवाई तुम्हाला हा व्हिडिओ विरारच्या जनतेने जास्तीत जास्त व्हायरल यासाठी करावा, कारण उद्या हा होर्डिंग होर्ड होर्डिंग जर या हा पडून जर कोणी दुर्घटना झाली, कोणाला काय लागलं, त्यासाठी वेळीच या गोष्टी सगळ्या होण्या गरजेचं आहे. याचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं प्रत्येक होर्डिंगचं गरज आहे. प्रत्येक होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला पाहिजे की होर्डिंग तो कोसळला तो उभा राहणं सक्षम आहे का स्ट्रक्चर होर्डिंग याचं, आणि ऑडिट रिपोर्ट पण खरे आहेत का, ऑडिट रिपोर्ट असेच सबमिट केले आहेत का, हे सगळं बघितलं पाहिजे. खरं तर महानगरपालिकेचा जो या होर्डिंगला परवानगी देणारा विभाग आहे त्याचा कारभारच सगळा खरं खऱ्या अर्थाने संशयास्पद आहे. वेळ पडल्यानंतर त्याचा सुद्धा खुलासा करेल. याच्या आधीच्या उपायुक्तांनी कशा परवानगी दिल्या होत्या ते सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही विरारकरांच्या, सर्वसामान्य विरारकर नागरिकांच्या जीविताच्या रक्षणासाठी मी बोलतोय, कारण उद्या जर एखादा होर्डिंग असा कुठला जरी रस्त्यावर वादळ वाऱ्यामध्ये, पावसामध्ये, रात्री अपरात्री कोसळला, एखाद्या बाईकवाल्यावर बाईकवाल्यावर कोसळला, एखाद्या कारवर कोसळला, एखाद्या पादचाऱ्यावर कोसळला तर जबाबदारी कोण घेणार? त्यासाठी महानगरपालिकेने गांभीर्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ही कारवाई करत असताना पक्षपात न करता मोठ्या मोठ्या बिल्डरांचे जे होर्डिंग आहेत त्याच्यावर आधी कारवाई केली पाहिजे, तर नैसर्गिक न्यायाला धरून ही कारवाई होते आणि सगळ्यांवर कारवाई होते, सगळ्यांवर कारवाई होते हे कळेल. त्यामुळे आपण याच्याबद्दल आपली भूमिका मांडणार आहोत. याबद्दल आपल्या काही सूचना असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.